त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी देश विदेशातील भाविक येत असतात. मात्र मंदिर गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर तेथे भक्तांना दर्शन घेण्याआधीच धक्काबुक्की केली जाते. हे प्रकार दररोज घडत असले तरी मंदिर देवस्थान ट्रस्ट, धर्मदाय आयुक्त कार्यालय आणि राज्य सरकार याकडे कानाडोळा करत असल्याने या भक्तांना नेमका न्याय कोण देईल अशी अपेक्षा आता असंख्य भक्त व्यक्त करतायत.
हा, आपण कुठून आले दादा?
मुलुंड मुंबईवरून आलोय.
नाही, बारामती सांगितलं ना?
गाव बारामती आहे माझा, पण राहायला मी मुलुंड मुंबई.
हा, मग तुमचा आज दर्शनाचा अनुभव सांगा.
नाही, दर्शनाचा अनुभव जे आहे ते मंदिराजवळ गेल्यानंतर जर कोणी टाइमपास करत असेल ना, अ, उमऱ्या मंदिराच्या म्हणजे मन अ, प्र- मुख्य गा, गा, गाभाऱ्याजवळ गेल्यानंतर जर कोणी टाइमपास करत असेल तर त्यांना सरकवणं नक्कीच अ, क्रम प्राप्त आहे.
म्हणजे तुम्ही आता दुखावले ना जरा. हा, मंदिराजवळ नका म्हणू, उमऱ्याजवळ. हा, देवाच्या. हम्म.
परंतु दर्शनही न करून देता प्रत्येक नुसतं आलं की धक्के मारणं हे बरोबर नाही आहे. हे जे चाललंय हे बरोबर नाही आहे.
धक्के मारतात.
सरळ डायरेक्ट ते दर्शन घेतलं की हात जोडलाय का नाही ते पण नाही बघत, डायरेक्ट धक्के मारायला सुरुवात.
मग तुम्ही तुमचा तुम्हाला दुखावले का तुम्ही? म्हणजे
नक्कीच बा- आपण श्रद्धेने येतो आणि हे असं होत असेल शेवटी आपण देवासाठी येतोय, माणसासाठी येत नाही. पण माणसांनी तो पूर्ण बदल झाला पाहिजे.
म्हणजे याच्यामध्ये बदल झाला पाहिजे असं वाटतं का?
हा, नक्की टाइमपास जर कोणी करत असेल, लाईन अडवत असेल विनाकारण, तिथं जर अ, वेळ दुसऱ्यांना अडचण करत असेल ना, तर त्याला बाजूला करणं शंभर टक्के नक्कीच खरं आहे.
हम्म. Okay okay. नाही, मी मा- मी प्रयत्न करणार आहे की जास्तीत जास्त भाविकांना क- चांगला देवाचं दर्शन झालं पाहिजे. आपल्याला आपल्या काय भावना आहे?
बरोबर, सेम आहे. संग संगते ही हमें.
नाही, सांगा ना मला. धक्के मा हा.
हाँ, नहीं, वो जैसे उन- वही जो उन्होंने बोला वही.
आप बोले ना. क्या करते हैं?
हाँ,
क्या करते हैं?
धक्का मार रहे थे, मतलब दर्शन करने जाएंगे तो फोटो निकालने को तो मना करते थे.
फोटो का तो छोडो, लेकिन दर्शन
हाँ, खड़ा होना देते ही नहीं,
हा
फोटो तर मला पण नाही गेली, फोटो तर
जैसे ही जाएंगे ऐसे ही
हा.
ठीक आहे, फोटोमुळे टाइमपास होतो ते सम- समजू शकतो आपण, परंतु आलाय का- दोन सेकंदाचं दर्शन त्यापेक्षा जास्त कोणाला नसतंय लागत.
चार चार घंटा,
दोन सेकंद,
नाही नाही, मी पण तिरुपतीला जाते, पण धक्के कोणी मारत नाही.
दोन सेकंदाचं दर्शन असतं.
चार घंटा छह घंटा लाइन लगाते उधर हम लोग और,
हा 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 हा.
चार घंटे लाईन मध्ये.
और एक एक सेकंड में खड़ा नहीं करते आदमी.
नाही नाही, ये बहुत गलत है, इसलिए बदलाव होना चाहिए. आपलं नाव सांगा.
मारुती कदम,
आणि बारामती ना आणि मुलुंड.
म- मुलुंडला मुंबईला राहतो.
Thank you, thank you, thank you.
Welcome.